प्रधान यांचा खैंदुळ विश्वविक्रम करेल, जयसिंगपूरचं नाव उज्ज्वल होणार, शंभरीतल्या शहराचा कलाकारांनी केला गौरव, डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकरांनी दिल्या शुभेच्छा. राजेंद्र प्रधान या शिरोळच्या कलाकारानं सलग 36 तास खैंदुळ हा प्रयोग सादर करून विश्वविक्रम केला आहे. शंभरीतलं हे जयसिंगपूर शहर इतिहासात प्रधान याचं नाव लक्षात ठेवेल. राजेंद्र प्रधान हे ज्येष्ठ कलाकार आहेत. त्यांनी यापूर्वी अनेक एकपात्री प्रयोग केले आहेत, पण यावेळचा एकपात्री प्रयोग हा त्यांचा विश्वविक्रम करणारा होता. ग्रामीण ढंगातील एक कथा त्यांनी निवडली, त्याला एकपात्री प्रयोगात रूपांतरित केलं आणि 12 प्रयोग त्यांनी सलग 36 तास कला सादर केली. एकच व्यक्ती 3 तासाचा प्रयोग असा 12 प्रयोग एकच व्यासपीठावर, प्रेक्षक मात्र बदलणार, प्रचंड प्रकाश झोत डोळ्यावर असणार, झापड बाजूला करायचं आणि असा प्रयोग सादर करायचा. ही क्रांती शिरोळच्या सामान्य कुटुंबातील एका तरुणानं त्याच्या क्षेत्रात केली आहे. प्रधान यांचं कौतुक सर्व स्तरातून होत आहे. डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, अभिनेत्री प्राची गोडबोले, नगराध्यक्षा डॉक्टर सौनिता माने, पत्रकार दगडू माने, प्राध्यापक विजय शिरोळकर, सुभाष टाकळीकर, दिगंबर सकट, लालचंद माचरेकर, डॉक्टर सुनील पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्या इंद्रायणी पाटील, माजी सरपंच शेखर पाटील, अमरसिंह पाटील, ताराराणीचे पक्षप्रतोद बजरंग खामकर, प्राध्यापक जे.के. कांबळे, निलेश कांबळे, विश्वास कांबळे, राजेंद्र दाभाडे, बाळासाहेब कदम, सिद्धार्थ कांबळे, शरद वाघवेकर, सुमित पोळ, संपादक अनिल तराळ, सुभाष कांबळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कला विश्व संस्थेचे प्रसाद धर्माधिकारी यांनी स्वागत केले. अध्यक्ष दगडू माने यांनी आभार मानले. सौ स्नेहल कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केले. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.